नमस्कार, मी Vitthal Badunke, news twenty four Maharashtra live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत dinkar anna patil. खर तर अण्णा, तुमचं खूप खूप स्वागत आहे news twenty four Maharashtra live मध्ये. आपण बघतोय की सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे, मात्र nashikची जागा अजून निश्चित झालेली नाही. यामध्ये अनेक जण इच्छुक आहेत, मात्र यामध्ये एक नाव विशेष पुढे आहे, ते म्हणजे dinkar anna patil. खर तर गेल्या अनेक वर्षांपासून, दिवसांपासून त्यांचं मतदारसंघामध्ये काम सुरू आहे आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं ते काम करत आहेत आणि त्याच संदर्भात आज आपण बोलणार आहोत. अण्णा, काय सांगाल, एकंदरीत तुमची ही लोकसभेची तयारी तुम्ही कधीपासून सुरू केली आणि तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचतात, काय वाटतं एकंदरीत?
मी nashik लोकसभेची तयारी खरं तर अडीच तीन वर्षापासून माझी चालू आहे. त्र्यंबकेश्वर, इगतपुरी, nashik तालुका, सिन्नर तालुका आणि nashik शहर यामध्ये मी प्रत्येक गावागावामध्ये प्रत्येक माणसापर्यंत पोहोचलो आहे. ते मग धार्मिक कार कार्यक्रम असेल, अखंड हरिनाम सप्ते असतील, मंदिरं असतील, बैलगाड्या शर्यती असतील, अशा अनेक माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचलो आहे. सुखदुःख असेल, दहावा असेल, अंत्यविधी असेल, वर्षश्राद्ध असेल, अशा सुद्धा माध्यमातून मी जनतेपर्यंत पोहोचलो आहे.
बरोबर. पण मी काही दिवसांपासून बघतोय की तुम्ही ग्रामीण भागात जास्त तुमचा वावर आहे आणि खरंच आहे की गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातील लोकांकडे इथले जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते पोहोचलेले नाहीत. अनेक वेळा आम्ही बातम्या देखील दाखवलेल्या आहेत. आता तुम्ही त्या ठिकाणी जाता, नेमके काय प्रश्न ते लोकांचं काय?
लोकांना प्रथम खरं तर त्यांना भेटणारा माणूस हवा, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करणारा, त्यांच्या सुखदुःखात सामील होणारा त्यांना खरा लोकप्रतिनिधी हवा असतो. मात्र आतापर्यंत जे जे लोकप्रतिनिधी निवडून गेले असतील, मी सगळ्यांना बोलणार नाही, परंतु त्यांचा त्यांच्यापर्यंत कधीच संबंध आला नाही आणि ते त्यांना भेटत नाही. एकदा निवडून गेल्यानंतर त्यांचे प्रश्न काय असतात, त्यांना दवाखान्यात मदत हवी असते, त्यांच्या काही सुखदुःखात सामील व्हावं लागतं, त्यांना रस्ते, पाणी, लाईट, गावामध्ये समजा ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतीमध्ये त्यांना रस्ते पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे, त्यांना ड्रेनेज पाहिजे, त्यांना पाण्याची सोय पाहिजे.
बरोबर.
या गोष्टी त्यांना जर मदत केली, खास करून समजा गावामध्ये मशानभूमी असते, त्याच्या पुढे शेड असतं, सभामंडप असतं, मंदिर असतं, त्यासमोर सभामंडप पाहिजे, ह्या गोष्टी त्यांच्या असतात.
पण ही कमतरता तुम्हाला जाणून आली का?
शंभर टक्के शंभर टक्के जाणून आली. आणि मी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजनांकडून पंचवीस पंधरा जो निधी असतो तो सुद्धा बराच आणला आणि त्या माध्यमातून मी काम करण्याचा प्रयत्न केला.
खरं तर आपण बघतोय की nashikच्या जागेवर विद्यमान खासदार जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, मात्र भाजपचा दावा आहे आणि अनेक स्थानिक पदाधिकाऱ्यांनी असतील किंवा इतर जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदारांनी देखील मागणी केलेली आहे की ही जागा आम्हाला द्यावा, आमचं बळ जास्त आहे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत भाजपकडून तुम्ही?
खरं शंभर टक्के ही जागा भारतीय जनता पार्टीचीच आहे, भारतीय जनता पार्टीलाच मिळाली पाहिजे. तीन आमदार आहेत शंभरच्या आसपास, मग nashik महापालिका असेल, त्र्यंबकेश्वर असेल, देवळाली कॅम्प असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबक, इथं शंभरपेक्षा जास्त नगरसेवक आमचे, न ग्रामपंचायती सरपंच आमचे, जिल्हा परिषद सदस्य काही आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत. आणि एवढी मोठी ताकद असताना दहा वर्ष झाले आपण हा मतदारसंघ दुसऱ्याला देतो, एकही काम होत नाही कार्यकर्त्याचं, जनतेचं. तुम्ही हेमंत गोडसेच घ्या, दहा वर्ष झाले निवडून देऊन, दहा वर्ष तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातले मला वाटतं, ब्राह्मणवाड्याचे, हे पिंपरीचे, तुम्ही तुम्हाला दिसला का हेमंत गोडसे कधी भेटताना?
बरोबर, बरोबर,
दहा वर्षात जो खासदार कोणालाच भेटत नाही, लोकांच्या अपेक्षा काय असतात? आणि ही जागा भाजपलाच पाहिजे, भाजपची ताकद आहे, दहा वर्ष निवडून दिलं पण काम झालं नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीची जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळाली पाहिजे. या मला वाटतं एकोणीसशे एकोणनव्वद का एक्क्याण्णव मध्ये डी एस बाबा या ठिकाणून भाजपचे खासदार म्हणून निवडून गेलेले आहे. ही जागा भाजपचीच आहे, भाजपलाच मिळाली पाहिजे
त्यामुळे पक्ष विरोध करतोय.
शंभर टक्के. विरोध करणारच ना. ज्या खासदाराला दहा वर्षामध्ये दहा वर्ष झाले दोनदा निवडून दिलं भारतीय जनता पार्टीने, तो मग भारतीय जनता पार्टीचं एक काम करत नाही. मी माझं स्वतःचं उदाहरण देतो. माझं गंगापूर गाव आहे, गंगापूर गावामध्ये मी किती काम केलं, हेमंत गोडसेला किती मदत केली, वैयक्तिक सुद्धा केली, आणि माझ्या गावात एक सभामंडप तो व्यक्ती करू शकत नाही. फाशीचा डोंगर ते मैरवणी रस्ता आहे, पाच वेळा पत्र दिलं.
ते म्हणतात आम्ही खूप विकास केला आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडून येऊ.
<laughs> तुम्ही पिंपरीचे आहात, जो व्यक्ती दहा वर्षात कधी फिरलाच नाही, ज्या व्यक्तीवर आज किती मोठी नाराजी आहे. आता मी ज्या भारतीय जनता पार्टीच्या nashik जिल्ह्यातला कार्यकर्त्यांनी बूथ चा जो कार्यकर्ता तिथून विरोध केला का नाही, तो मी एकट्याने केला का? आता ठीक आहे, मला निवडणूक लढवायची म्हणून मी इच्छुक म्हणून मी त्याच्या विरोधात बोलू शकतो हेमंत गोडसेच्या, परंतु साधारण कार्यकर्त्यांनी सुद्धा त्याशी तुम्ही बघितलं विरोध केला का नाही?
बरोबर, हो, कार्यकर्त्यांचाही विरोध होता.
आमदारांनी केला, आमचे मंडळ अध्यक्षांनी केला, कोर कमिटीने केला का नाही ही जागा भाजपलाच पाहिजे, हे तर तुम्ही मानाल का नाही? कामच झालं नाही, कामच केलं नाही, कसं त्या व्यक्तीला मदत करणार? आणि पूर्ण मतदारसंघातले लोक नाराज येणार.
आणि विशेष म्हणजे दुसऱ्यांदा संधी दिलेली होती.
ज्या व्यक्तीला दहा वर्ष संधी दिली ती व्यक्ती जर लोकांना भेटत नसेल, काम करत नसेल, दोनदा हेमंत गोडसे का निवडून आले? हेमंत गोडसेंचं काम होतं का? फक्त भुजबळ नको म्हणून हेमंत गोडसे दोनदा लोकांनी निवडून दिले, हे लक्षात घ्या. फक्त छगन भुजबळ नको म्हणून नकारात्मक मतदान झालं, भुजबळांवर लोक नाराज होते, त्यामुळे हेमंत गोडसे दोनदा निवडून आला.
सध्या एका प्रश्नाची खूप चर्चा आहे, ती म्हणजे की हेमंत गोडसेंनी त्यांच्या अहवालामध्ये पंतप्रधानांचा फोटो टाकला नाही, त्यावर तुमचं काय मत?
तुम्ही सांगा आता, मला तर इतकं नवल वाटतं, और ज्या मा जे पंतप्रधान आहेत आज विश्वनेते म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, तुम्ही त्यांच्या नावावर निवडून आले, त्यांच्या नावाने तुम्ही दोनदा खासदार झाले, तुम्ही त्यांचा फोटो टाकत नाही. देवेंद्र फडणवीसांचा फोटो नाही, पंतप्रधानांचा फोटो नाही, बावनकुळे साहेबांचा फोटो नाही, तुम्ही भाजपच्या जीवावर निवडून यायचं आणि भाजपकडे जागा मागायची आणि तुम्ही त्या नेत्यांचेच फोटो टाकत नाही, म्हणजे किती तुम्ही सांगा याच्यापेक्षा काय कृतज्ञता असेल हो?
म्हणजे त्यांना असं वाटतंय की भाजपमुळे नाही तर आपल्या पक्षामुळे आपलं स्थान आहे.
नाही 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 नाही, ते असं समजतात भारतीय जनता पार्टीला आपली गरज आहे, त्यांना पंतप्रधान मोदी साहेबांना करायचं असल्यामुळे आपण त्यांचा फोटो टाकला काय नाही टाकला काय, आपण त्यांना विचारलं काय नाही विचारलं का, ते आम्हाला गृहीत धरून गृहीत धरून हे आपल्याला असे मतदान करणारे. जसं भुजबळ नको म्हणून लोकांनी मतदान केलं ना दोनदा, आत्ता पण तिसऱ्यांदा आपली डाळ शिजून द्यायची भाजपच्या जीवावर. आता तसं होणार नाही, पण शक्यच नाही आता
अण्णा, या लोकसभेमध्ये अनेक नावं चर्चेत आहेत, तुमचं नाव अग्रस्थानी आहेच, मात्र जर उमेदवारी मिळाली नाही तर आपला पुढचा निर्णय काय असेल?
तसं होणार नाही. भारतीय जनता पार्टी माझाच विचार करेल, कारण मी दोन अडीच वर्षापासून काम करतोय आणि मी कुठेही कमी नाहीये. माझ्या बरोबरीने काम करणारा एकही उमेदवार, एकही एकही म्हणतो मी, कोणाचं नाव घेणार नाही, मी अचानक इच्छुक झालेलो नाहीये, मी जातीपातीचं राजकारणारा राजकारण करणारा पण नाहीये. तुम्हाला ही पण जाणीव आहे की माझे अध्यात्माचं फार मोठं काम आहे. मी मानव पंथाचं जे काम करतो तीच आमची दीड लाख मतं आहे. वारकऱ्यांचं मी काम करतो म्हणून ते मग आमच्या अडीच तीन लाख मतं घराघरात वारकरी आहे. अनेक साधू संतांचे मला पाठिंबा आहे. माझं अध्यात्माचं काम मोठं आहे आणि मी सव्वाशेच्या पेक्षा जास्त मंदिरं उभारलेली आहेत. साडेसहाशे मंदिरं या नाशिकमधली पडणार होती, त्याच्यासाठी मी कोर्टात गेलो, ती मंदिरं वाचवली. असं मोठं अध्यात्माचं काम असल्यामुळे मला पक्ष टाळणार नाही, त्यामुळे मला जर तरची भाषा करायची गरज पडणार नाही, विचार पण करावा लागणार नाही.
पण जर समजा आपण बघतोय की इतर पक्षात अण्णा जाणार, खरं तर तुमचं नाव अनेक वेळा चर्चेत आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगताय?
तुम्ही बघा,
म्हणजे यामुळे मी बोलतोय की भाजपमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून आपण अनेक पदं तुम्ही भूषवलेली आहेत, काम केलेलं आहे.
मी दहा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीत मला दहा वर्ष झाले. मी हेमंत गोडसे सारखे वेळोवेळी खासदार होण्यासाठी पक्ष बदलले नाही. मी भारतीय जनता पार्टीत दहा वर्षापासून आहे. मला पक्ष बदलायची गरज पडणार नाही. मला भारतीय जनता पार्टी तिकीट देणार.
अण्णा, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्या या कार्यक्रमात सहभागी झालात. खरं तर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीवर त्यांचा विश्वास आहे आणि त्यांचं मत आहे की अण्णांचं गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास दहा वर्षांपासून मी या पक्षात काम करतोय, अनेक पदं भूषवलेली आहेत, अनेक विकास कामं केलेली आहेत, त्यामुळे पक्ष नक्कीच माझ्यावर ही जबाबदारी टाकेल असा विश्वास आहे. मात्र आता काही दिवसातच हे चित्र स्पष्ट होईल तेव्हा आपल्याला कळेलच. इथेच थांबूयात, नवीन पाहुण्यांसोबत भेटूयात, तोपर्यंत पाहत राहा news twenty four Maharashtra live.